परिस्थितीच्या वाऱ्यासोबत दिशा बदलणारा मी नाही. राजकारणाच्या या समुद्रात वाऱ्यासोबत जाणारा मी नाही. प्रवाहाच्या विरुद्ध जाईन, पण तत्व मी सोडणार नाही. साथ द्या तुम्ही, मी दिलेला शब्द मोडणार नाही. नाशिक लोकसभा निवडणुकीत राजकारणाच्या या काळ्या समुद्रात निष्ठा, तत्व आणि नीतिमत्ता सोडलेल्या राजकारण्यांच्या विरुद्ध हा माणूस एकटा लढतोय. तुम्ही आज निवडून दिलेले राजकारणी तिकिटासाठी, सत्तेसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी भविष्यात कधीही पक्ष आणि भूमिका बदलतील, परंतु हा माणूस आपले तत्व सोडून तुम्हाला आणि नाशिकला वाऱ्यावर सोडणार नाही. आपलं मत अमूल्य आहे, ते वाया घालवू नका. राजकारणाच्या या गोंधळात चला देऊ महाराजांना साथ. नाशिकचा आवाज, शांतिगिरी महाराज.